श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी माता की जय. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते, जे वैभव, समृद्धी आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचे मानले जाते. या व्रताची माहिती, पूजा विधी पुढीलप्रमाणे आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्ण आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची मनोभावे पूजा आणि उपवास केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते, दारिद्र्य दूर होते, मनातील इच्छा पूर्ण होतात, अशी धार्मिक मान्यता आहे. आता आपण पूजा साहित्य बघू. महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो, कलश तांब्या किंवा पितळेचा, तांदूळ कलश स्थापनेसाठी, आंब्याची पाने, नारळ, लाल वस्त्र किंवा साडी नारळाला गुंडाळण्यासाठी, फुले, हार, कुंकू, हळद, अक्षदा. नैवेद्यासाठी आवळा, सुकामेवा, फळे, खीर, पुरी, गूळ, धने, साडीच्या लाह्या, बत्ताशे इत्यादी घेऊ शकता. आता पूजेची पूर्वतयारी बघूया. पहाटे लवकर उठून आंघोळ करावी आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. व्रताचा संकल्प करावा. रांगोळी घराच्या अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी. विशेषतः लक्ष्मीची पावली काढावीत. देवीची स्थापना नारळाला लाल वस्त्रे, फुलांची वेणी, दागिन्यांनी सजवावे आणि तो नारळ कलशावर ठेवावा. हीच देवी महालक्ष्मी मानले जाते. देवीची षोडशोपचार पूजा करावी. फुले, हळद, कुंकू, अक्षता अर्पण करावे. धूप दीप लावावा. पूजेनंतर मार्गशीर्ष गुरुवारी व्रताची महालक्ष्मी कथा वाचावी किंवा ऐकावी. नंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. आवळा, सुकामेवा, खीर जे आपण साहित्यात घेतलेले खीर, पुरी, गूळ, धने याचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर आरती, महालक्ष्मीची आरती करावी. संध्याकाळची पूजा. सकाळी केलेल्या पूजेनंतर संध्याकाळी पुन्हा पूजा आणि आरती केली जाते आणि अंगणात दिवे लावले जातात. आणि शेवटच्या गुरुवारी हे व्रत सलग 4 गुरुवार करून शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.